नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यामध्ये जर बघितलं तर बघा, लेखनिक पदाची सरळ सेवा भरती जाहिरात आलेली आहे. याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया. त्याआधी बघा, तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन भरतीबद्दलची माहिती तुमच्यापर्यंत मिळत राहील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्ही इथं बघू शकता की पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित पुणे लेखनिक पदाची ऑनलाईन सरळ सेवा भरती जाहिरात. यामध्ये जर बघितलं तर बघा, 434 रिक्त पदे भरण्याकरिता निवड सूची तयार करण्यासाठी सरळ सेवा भरतीद्वारे पात्र उमेदवारांकडून विहित नमुन्यात ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. तुम्ही इथं बघू शकता. आता बघा, ऑनलाईन अर्जाचा तपशील जर बघितला, बँकेच्या संकेतस्थळावर परीक्षा शुल्कासह ऑनलाईन अर्ज भरणे, जे की बघा 1 डिसेंबर 2025 ते 20 डिसेंबर 2025 या कालावधीपर्यंत ही जी अर्जाची प्रक्रिया ती सुरू राहणार आहे. ऑनलाईन परीक्षा दिनांक जर बघितलं तर बघा, बँकेच्या संकेतस्थळावर अलाहिदा प्रसिद्ध करण्यात येईल. ऑनलाईन परीक्षा प्रवेशपत्र डाउनलोड करण्याची दिनांक बँकेच्या संकेतस्थळावर अलाहिदा प्रसिद्ध करण्यात येणार आहे. कागदपत्रे पडताळणी व मुलाखत दिनांक, जे की बघा तुम्हाला ऑनलाईन परीक्षा निकालानंतर बँकेच्या संकेतस्थळावर अलाहिदा प्रसिद्ध करण्यात येईल. जे की बघा, बँकेचे संकेतस्थळ तुम्हाला यावरती देण्यात आलेले आहे pdcc.bank.in careers. आता बघा, ही जर बघितलं तर शॉर्ट जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अजूनपर्यंत याची सविस्तर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली नाही आहे. आता लवकरच जर बघितलं तर या वेबसाईटवरती तुम्हाला सविस्तर जाहिरात पण प्रसिद्ध करण्यात येणार आहे आणि जशी काही सविस्तर जाहिरात प्रसिद्ध होईल तसा मी तुम्हाला आणखी एक व्हिडिओ जो आहे बनवून देणार आहे आणि त्यामध्ये डिटेल माहिती सांगणार आहे की पदानुसार तुम्हाला वेतन श्रेणी, त्यासोबत बघा शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे. आणि ही जर माहिती तुम्हाला बघायची असेल तर बघा, मी माझ्या Telegram तुम्हाला वेळोवेळी अपडेट देत असतो, म्हणून तुम्ही नक्कीच माझ्या Telegram जॉईन होऊन संपूर्ण माहिती बघू शकता. तर बघा, आता सूचनामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे की पुणे जिल्ह्यातील मूळ रहिवासी असणाऱ्या उमेदवारांकरिता 70% पदे राखीव आहेत व उर्वरित 30% पदे जिल्ह्याबाहेरील उमेदवारांकरिता खुली आहेत. बघा, जे काही पुणे जिल्ह्यातील मूळ रहिवासी आहेत त्यांच्याकरिता जर बघितलं 70% पदे जे राखीव आहेत आणि उर्वरित जे 30% पदे आहेत ते जिल्ह्याबाहेरील उमेदवारांकरिता असणार आहेत. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. पुणे जिल्ह्याबाहेरील पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्यास जिल्ह्यातील पात्र उमेदवारांमधून सदर पदे भरती करण्यात येतील. बघा, पुणे जिल्ह्याबाहेरील पात्र उमेदवार जर उपलब्ध नाही झाला तर जिल्ह्यातील जे पात्र उमेदवार आहे ही जी भरती आहे ती करण्यात येणार आहे. उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज दाखल करताना मूळ रहिवासी प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच की डोमिसाईल सर्टिफिकेट अपलोड करणे बंधनकारक आहे. उमेदवारांनी अपलोड केलेल्या अधिवास प्रमाणपत्राची छाननी कागदपत्रे पडताळणीच्या वेळी करण्यात येणार आहे. ऑनलाईन परीक्षा शुल्क संकेतस्थळावरच्या अद्ययावत अपलोड केल्याशिवाय रजिस्ट्रेशन नोंदणी प्रक्रिया पूर्ण होणार नाही. उमेदवारांना ऑनलाईन परीक्षा शुल्काची रक्कम ऑनलाईन पद्धतीने भरता येणार आणि ऑनलाईन अर्ज भरताना उमेदवाराने स्वतःचा ईमेल ID, mobile क्रमांक व आधार क्रमांक अचूक भरणे आवश्यक आहे, अन्यथा अर्ज माहिती अभावी अपात्र होईल. कारण की बघा, फॉर्म भरताना जर बघितलं तुमचा ईमेल ID, mobile क्रमांक आणि आधार क्रमांक हा सर्वात इम्पॉर्टंट असणार आहे, कारण की जेवढी काही समोरची अपडेट आहे तुम्हाला ईमेल ID द्वारे म्हणजेच की कळवण्यात येणार आहे.
उमेदवारांनी अर्ज भरताना सदर पदासाठी आवश्यक पात्रता धारक असल्याची खात्री करूनच अर्ज भरावा. म्हणजेच की बघा, या पदासाठी शैक्षणिक पात्रता जे दिली जाणार आहे ते जर तुमच्याकडे असेल तरच तुम्ही अर्ज करावा, अन्यथा अर्ज करू नये. भरती प्रक्रियेबाबतची सविस्तर अद्ययावत माहिती संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. सदर माहितीचे वेळोवेळी अवलोकन करण्यासाठी जबाबदारी उमेदवारांची राहणार आहे. बँकेत सादर जाहिरातीमध्ये नमूद केलेली पदसंख्या, पात्रता निकष व निवड प्रक्रिया, कार्यपद्धती इत्यादींमध्ये बदल करण्याचा अधिकार बँकेचा असून सदर बदल उमेदवारांवर बंधनकारक राहणार आहे. आता बघा, ही जर माहिती बघितली, शॉर्ट नोटिफिकेशन 4/11/2025 या तारखेला प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता बघा, प्रत्येक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकमध्ये जर बघितलं तर जाहिरात जे ते येणार आहे. आता बघा, छत्रपती संभाजीनगर यामध्ये जर बघितलं तर लवकरच तुम्हाला त्यामध्ये पण जे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे त्यामध्ये तुम्हाला नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर बघा, ज्या कोण्या विद्यार्थ्यांना बँकेमध्ये काम करायचे असेल त्यांनी बघा आतापासून ज्या तयारीला लागून जा आणि या भरती संदर्भात तुम्हाला सर्व काही स्टडी मटेरियल जे आहे तुम्हाला माझ्या Telegram चॅनलवरती मिळून जाणार आहे आणि मी तुम्हाला वेळोवेळी माहिती जी आहे तुम्हाला याची भरतीबद्दलची देत राहणार आहे. तर बघा, अशा प्रकारची आजची महत्त्वपूर्ण भरतीची अपडेट मी माहिती तुम्हाला दिलेली आहे. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि ज्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर केला नसेल तर त्यांच्यापर्यंत नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण ही माहिती मिळून जाणार. तर चला भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन भरतीची अपडेट घेऊन. धन्यवाद.